मुख्यमंत्र्यांनी खूप छान केलं हो की शेतकऱ्याला पिकं हे उन्हाळ्यात सुद्धा जिवंत राहील अशी त्यांनी योजना केली, पाटबंधारा तयार केला. हे खरं आहे की व शेत शेतकऱ्याचे पिकं उन्हाळ्यात जिवंत राहील, पण अहो हा जर रस्ता आता आम्ही जर पानकाळात पार करण्याचा प्रयत्न केला ना की आम्ही जिवंत राहू की नाही याची आम्हाला सुद्धा शाश्वती नाही आहे. तुम्हाला काय वाटतं? मला तरी वाटतं जिथं जिथं शासन. जय शिवराय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि मी आहे राधिका. अहो सगळेजण मला विचारतात शेतात काय काम चालू आहे, काय शेतात करता. तुम्हाला सांगते, एका शेतामध्ये चक्क एक महिना पेक्षा जास्त दिवस झाले असेल तेव्हापासून मी त्या शेतात गेलेली नाहीये. आणि का नाही गेले ते तुम्हाला आता लवकरच दिसेल, कारण की मी आता त्या शेताकडे चाललेली आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की बघा आणि लक्षात येईल तुम्हाला. तुम्ही पण सांगताल की ताई अजून पण तुम्ही त्या शेतात जाऊ नका, अजून पण तुम्ही घरीच थांबा आणि दुसरं एक शेत आहे ना त्या शेतात जा जा, ह्या शेतात जाऊच नका. तो व्हिडिओ बघून बरेच जण मला हेच कमेंट करतील की नको रे बाबा त्या शेतात तुम्ही जाऊच नका. बघू आता तुम्हाला दाखवते रस्ता. बघा हाच आहे तो रस्ता. आता हा रस्ता मला पार करायचा आहे आणि इथून पलीकडून गवत आणायचं, तर कसं गवत आणू? आणि आता ह्याच पाण्याला बघूनच मला शेतामध्ये चक्राला सुद्धा म्हणजे पीक कसं आहे ना हे बघायला सुद्धा जावं वाटेना, कारण की बघा ना पाण्याचा आवाजच एवढा येतोय आणि तो जो आहे ना तो बंधारा त्याच्यावर एवढं म्हणजे तुम्हाला सांगते शेवाळा साचलेलं आहे. जर चालता चालता का जर कधी पाय घसरला ना तर बापरे बघायचं काही कामच नाही. कसं सांगू तुम्हाला, मी तर तुम्हाला व्हिडिओ दाखवणार होते, शेत दाखवणार होते, पण असं पाणी बघून आता कसं पलीकडे जाऊ, इच्छाच नाही राहिली पुन्हा पुढं जायची आणि ते शेत बघायची. आणि त्या शेतात मग काम करणं तर दूरच आहे हो, पण शेताला पिकं कशा आहे हे बघायला सुद्धा जाता येईना. बघा मुख्यमंत्र्यांनी खूप छान केलं हो की शेतकऱ्याला पिकं हे उन्हाळ्यात सुद्धा जिवंत राहील अशी त्यांनी योजना केली, पाटबंधारा तयार केला. हे खरं आहे की व शेत शेतकऱ्याचे पिकं उन्हाळ्यात जिवंत राहील, पण अहो हा जर रस्ता आता आम्ही जर पानकाळात पार करण्याचा प्रयत्न केला ना की आम्ही जिवंत राहू की नाही याची आम्हाला सुद्धा शाश्वती नाही आहे. तुम्हाला काय वाटतं? मला तरी वाटतं जिथं जिथं शासनाने असे पाटबंधारे केले ना तिथं तिथं त्या श शेतकऱ्याला तो रस्ता पार करण्यासाठी काहीतरी जुगाड नाहीतर काहीतरी व्यवस्था करायलाच पाहिजे, तरच असे पाटबंधारे व्हायला पाहिजे, नाहीतर असे पाटबंधारे न झालेलेच बरे. मला तरी असंच वाटतं. बघा तुम्हाला कसं वाटतंय. बघा असे असा रस्ता आहे, म्हणजे किती वेळ चालू आहे, आम्ही तर थांबलोय, आम्हाला रस्ता पार करायचा आहे, पण जावं कसं? आता पलीकडून पण आहे बघा, हे बघा तिथं रस्ता आहे, तिथून ते दिसतंय का ती थोडी बोळ, तिथून पायी जाता येतात. तर तिथं म्हणजे तिथं पाय म्हणजे कसं जावं तेच समजत नाहीये, कसा हा रस्ता पार करावं. आता तुम्ही बघा मुख्यमंत्री भरपूर योजना म्हणजे सर्वांच्या हिताचंच बघतोय, पण त्याच्यातून कुठंतरी नुकसान पण होतंय. जर अशा जर योजना करायच्या असेल ना तर पुन्हा तो पार करण्यासाठी काहीतरी त्यात योजना करायला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांनी सावध व्हा आणि तुमच्या इथे जर असे बंधारे होत असेल ना तर त्यांना आधी सांगा की आम्हाला हा रस्ता पार करता यायला पाहिजे, तरच त्यांना असे बंधारे करू द्या. कारण की आमची पलीकडची कपाशी आम्हाला झाला महिना दीड महिना आम्ही आतापर्यंत तिथे जाऊन सुद्धा बघितलेलं नाही.